नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेतलं होतं की राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेतील पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून एकोणीसशे बत्तीस कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आली होती. आणि मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्ता वितरणासाठी झालेला उशीर आणि आता राज्य शासनानं मंजूर केलेल्या निधीच्या पार्श्वभूमीवरती लवकरात लवकर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार असल्याची माहिती आता राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा निधी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याची प्रक्रिया चालू होणार आहे. तर मित्रांनो, नऊ ते दहा सप्टेंबरपर्यंत हा निधी सर्व पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.